पंढरपूरहून परतलेल्या विठ्ठल भक्तांच्या वाटेत आज पहाटे दोन वाजता दुर्घटना घडली. यामध्ये किमान वीस प्रवासी जखमी झाले आहे. जखमींवर बुलढाणा येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचार करण्यात येत आहे. आषाढी वारीहून भाविकांना घेऊन परतणाऱ्या एसटी बसला चिखली नजीक चालकाचे नियंत्रण सुटल्याने बस डिव्हायडरला धडकून पलटी झाली. सुदैवाने विठ्ठलाचा आशीर्वाद घेऊन आलेल्या या भाविकांची अपघातात जीवितहानी झाली नाही. मात्र वीस प्रवासी किरकोळ जखमी झाले आहेत. एम एच चाळीस वाय अठ्ठावन्न तीस क्रमांकाची ही एस टी बस चिखलीजवळील महाबीच समोर आली असता चालकाचे नियंत्रण सुटून बस रोडच्या दुभाजकावर जाऊन पलटी झाली. ही घटना रात्री दोन वाजेच्या सुमारास घडली. बसमध्ये एकूण एक्कावन्न प्रवासी होते. तसेच चालक आणि वाहक मिळून त्रेपन्न जणांचा प्रवास होता. या अपघातात एकूण वीस प्रवासी किरकोळ जखमी झाले आहेत. सर्व जखमींना तात्काळ चिखली येथील ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. मात्र रुग्णालयात आवश्यक त्या वैद्यकीय सुविधा नसल्यामुळे प्राथमिक उपचारानंतर पंधरा जखमींना पुढील उपचारासाठी बुलढाणा येथे हलवण्यात आले आहे.
इंगळे.
कसा अपघात झाला काही समजलं का?
ते अं, समजायचं कारणच म्हणजे कसं, आम्ही मधात बसेल होतो. आता त्यावेळेस काय झालं की जे गाडी जी, अं, त्याचा डोळाच लागला, हे पक- शंभर टक्के सांगतो, कारण ड्रायव्हरचा, कारण की ती गाडी सरकी ते ते हे नसते, त्याच्यावर गाडी जाऊ शकत नाही.
ड्रायव्हर.
थोडासा असा डोळा लागल्याशिवाय जाईल का गाडी इकडे तिकडे? आणि ते गाडीनं मग दोन तीन ठोसा तर ते काच गीच फुटले, मग पलटी झाली. तर पुढच्या तो तोंड आहे त्याचे पुरे काच तुटले आणि त्याच्यातून लोक बाहेर काढले.
काय नाव आहे तुमचं आणि कसा अपघात?
माझं नाव पुष्पा विनोदराव शिंगणे. मी तेल्हारा राहते. आम्ही विशेष म्हणजे वारकरी. पंढरपूरहून येत होतो, आम्ही घरी जात होतो. खामगाव डेपोची बस होती ते. आणि ड्रायव्हर चांगले होते ना, असं थोडं नाही का बुवा ते म्हातारे आहे, चष्मा आहे त्यांना लागलेला. त्यांनी व्यवस्थित गाडी चालवायला पाहिजे ना. आणि किती दोन म्हातारे म्हटलं आमच्यासोबतचे सिरियस आहे. आम्ही तरी चांगले, आमचं तरी कमीत कमी चांगले तब्येत, आम्ही बोलू शकतो ना, बसू शकतो. सरकारनं पाहायला पाहिजे ना कमीत कमी. ते बसले काय झालं आणि काय नाही. ते पहिलेच ते एक काहीतरी तुटेल होतं त्या गाडीचं. तिथं बोलले ते चिखलीच्या दवाखान्यात बोलले, ते एक आले होते तिथं गाडीवाले कोण होते, त्यांनी पाहायला पाहिजे कमीत कमी की आपण हे वारकऱ्याला पोहोचून देऊ राहिलो तर गाडी कमी कमी पाहायला नाही पाहिजे का? समजेल ना?
अपघात कसा झाला काही माहिती मिळाली?
काही माहिती म्हणजे तो म्हणते की का काहीतरी आडवं आला की काय. तर रोड किती चांगले आहे, रोड असं नाही आहे ना का रोडवर खराबी आहे का काही.